अजून एक होता ना हिरवा?
कशी आहे रांगोळी?
Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, हा ब्लॉग सुरू झालेला आहे भाऊबीजेच्या दिवशीचा. तर सकाळचा वेळ आहे आणि इथे चाललेली आहे म्हणजे अनुष्काची आणि अनुष्काच्या भावंडांची म्हणजे भाऊबीजेची जे आंघोळीचं जे प्रक्रिया असते ते चालू आहे. तर अगोदर सर्वात ना अनुष्काने आणि विशूने ह्या दोघांना चोळून काढलं पिठाने वगैरे आणि त्यानंतर आंघोळी वगैरे घातल्या. तर विशू जी आहे ना ती माझ्या लहान बहिणीची मुलगी आहे आणि जो आधी आहे तो माझ्या मधव्या बहिणीचा मुलगा आहे. आणि बाकी वैभव आणि अनुष्का हे तर तुम्हाला माहितीच आहेत, माझी मुलं आहेत ते. तर आता ह्या चौघांचं चालू होते, इथे भाऊबीजेचे सुरुवात झालेली होती. आणि हे बघा, हे बारके बारके जे चिल्लर पार्टी आहे त्यांचं वेगळंच चालू होतं आणि त्याचसोबत या लोकांची पण मस्ती भरपूर असते.
ए ये विशू पकडे.
आणि त्यानंतर वेळ झालेली आहे दुपारची. तर इथे शंकरपाळ्या बनवायच्या होत्या आम्हाला आणि इथे बघा या दोघींनीच शंकरपाळ्या बनवायला सुरुवात केलेली आहे. तर एक चपाती लाटायला दोघी दोघी लाटत होत्या चपात्या. तर ते काम कमी आणि मस्ती जास्ती असते ह्या दोघींची पण.
काढलंच नाही शेवटी. सुंदर दिसतेस तू. मावशी, पहिलं साधा चौकोन काढा, नंतर त्याला डिझाईन देत बसा. पहिला एक आकार काढा. आता दोन वरती काढा काढा.
आणि हा सगळा व्हिडिओ ना मम्मीच्या फ्लॅटचा आहे. तिकडचा माझ्या फ्लॅटचा थोडा पण शूट केला नाही या टायमाला, कारण की आम्ही सगळेजण इथे जमा झालो होतो. माझी लहान बहीण वगैरे आली होती, तिची फॅमिली आली होती आणि त्यामुळं सगळेजण आम्ही इथे जमा झालो होतो, म्हणून सगळं व्हिडिओची शूटिंग इकडचीच आहे. आणि कालचा ना अर्ध्याच्यापेक्षा जास्ती व्हिडिओ तिकडचाच होता आणि तेही ना मुलांनी शूट केला होता त्यामुळं. नाहीतर मला तर ना व्हिडिओ बनवायचं, व्हिडिओ एडिट करायचं, शूट करायचं हे अजिबात वेळ भेटत नाही आहे. खूप बिझी आहे आजकाल त्यामुळं. तर मुलांनी जेवढं शूट केलं होतं तेवढं मी कालच्या व्हिडिओ क्लिपमधलं तुम्हाला दाखवलं. आणि आत्ता वेळ झालेली आहे, ही नेक्स्ट मॉर्निंग आहे. तर मॉर्निंगचे 6:30 वाजलेले आहेत आणि मुलं बाहेर झोपलेली आहेत अजूनसुद्धा. तर इथे मी साहेबांना लवकर उठून डबा बनवून दिला, कारण की आजपासून साहेबांची ड्युटी चालू झालेली आहे. गेले 2 ते 3 दिवस झालं त्यांना सुट्टी होती आणि आजपासून त्यांची ड्युटी स्टार्ट झालेली आहे. त्यामुळं त्यांना उठून डबा बनवून दिला आणि ते गेले त्यांच्या जॉबवरती. त्यानंतर मग मी किचन क्लिनिंग वगैरे केली, भांडे वगैरे घासून ठेवले जे काही स्वयंपाकासाठी लागलेले होते ते, गॅस स्टोव वगैरे सगळं घासून धुवून घेतला. आणि त्यानंतर मग आंघोळीला पाणी ठेवलं आणि आंघोळ अगोदर करून घेतली. आणि त्यानंतर मग आता आली आहे इथे चहा पिण्यासाठी, कारण की आंघोळ केली ना तर थोडंसं चहा बिस्किट वगैरे खाल्लं तर जरा बरं वाटतं त्यामुळं. पण इथे ना दूध संपलं होतं मेन तर खूप प्रॉब्लेम झाला. दूध संपलं होतं त्यामुळं ना मग कोरा चहा प्यावा लागला मला, जो मला अजिबात आवडत नाही. कोरा चहा म्हणजे ना मला एखादा काढा पिल्यासारखं वाटतं. तर कसं बसं तर पिलं ते काळा चहा. आणि त्यानंतर मग केलेली आहे आता इथे कामाला सुरुवात. तर सर्वात अगोदर इथे म्हणजे कुकरमध्ये डाळ भात आणि बटाटे पण टाकलेत सोबतच शिजायला डाळीमध्ये. तर नाश्त्याला पण होतील बटाटे आणि त्याचबरोबर डाळ भात पण बनवते. ज्यांना डाळ भात खायचे ते डाळ भात खातील. तर आता इथे मी साफसफाईची माझी कामं बाकी राहिलेली होती, तर ते अगोदर मी उरकून घेते. तर लादी पुसायचं काम बाकी राहिलं होतं, अगोदर मी पूर्ण डस्टिंग वगैरे करून घेतली. त्यानंतर आता डस्टिंग झाल्याच्यानंतर मी डायरेक्टली झाडू मारून घेते आणि झाडू झाल्याच्यानंतर मग लादी पुसून घेते. तर इथे तोपर्यंत वैभवदादा आणि आधी उठला होता आणि अनुताई पण उठली होती. अनुताई ॲक्च्युली तिकडे होती झोपायला आणि ती आत्ताच उठून आली आहे, थोडा वेळ झाला इकडे. तर आता तिन्ही मुलांना आंघोळी वगैरे करायला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे.
आणि त्यानंतर आता इथे मी लादी पुसायचं ती ट्रॉली घेते. तर फिनाईल मात्र ना ते ग्रीनवालंच वापरते मी, ते सनी. बाकी दुसरं कुठलंही फिनाईल म्हणलं तर ते आवडत नाही. बाकी ते म्हणजे ग्रीनवाल्या त्या सनी फिनाईलचा ना वास खूप छान येतो त्याच्यामुळे, आणि असं वाटतं की क्लिनिंग स्वच्छ झालेली आहे असं वाटतं मला त्या फिनाईलमुळं. बाकी इतर ते सुगंधाचे फिनाईल वगैरे असतात ना, तर ते ना मी आणले होते एकदा मार्टमधून, पण ते ना मला अजिबात आवडलं नाही आणि ते ना अर्धी बॉटल तशीच आहे फिनाईलची. तर दुसरं कुठलंच फिनाईल वापरायची सवयच नाही आणि एकदा ट्राय करून बघितलं ते आवडलं नाही तर ते बाटली तशीच ठेवलेली आहे. तर आता इथे पूर्ण घराला स्वच्छ लादी पुसून घेतली, तर मग नंतर मग नाश्ता बनवायचं काम होईल, कारण की कुकर चालू आहे तोपर्यंत म्हणलं की एक एक काम उरकत राहावं. कुकर चालू आहे आता 2-3 शिट्ट्या होईपर्यंत इथे माझी लादी पण पुसून होईल तोपर्यंत, विनाकारण थांबण्यापेक्षा. तर आता इथे आज मी बनवणार आहे पोह्याचा आणि थोडासा रवा आणि बटाटा, ह्या तिघांचं मिळून एक नाश्ता बनवणार आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे ना पोहे मी घेतलेले आहेत 2 फुलपात्र, आणि त्यानंतर आता हे पोहे ना याच्यामध्ये 2 ते 3 चमचे रवा टाकायचा आहे. मग तो रवा बारीक असो किंवा मोठा असो काही फरक नाही पडत, 2 ते 3 चमचे रवा टाकायचा. तर इथे रवा संपलेला होता माझा, तर मी नवीन पॅकेट काढलं इथे रव्याचं. तर आता इथे रवा आणि पोहे हे भिजवून घ्यायचे थोडंसं, म्हणजे जास्ती पाणी टाकायचं नाही, फक्त ते ओले झाले पाहिजे आणि पोहे आणि रवा व्यवस्थित भिजला पाहिजे एवढं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि सगळं असं व्यवस्थित हाताने मिक्स करून याला 10 मिनटासाठी असं ठेवून द्यायचं आहे झाकून. तर आता इथे 10 मिनिट झालेली आहेत आणि हे रवा आणि पोहे व्यवस्थित असं भिजलेले आहेत. तर हे बघा, म्हणजे असं जसं पिठाचं हे होतं ना तसं झालेलं आहे. तर आता इथे आता हे 4 बटाटे उकडलेले आहेत, तर हे घेतलेले आहेत मी. आता हे 4 बटाटे ना या छोट्याशा ग्रेटरने ग्रेट करून टाकायचं आहे. तर ना म्हणजे याच्यामध्ये ना बटाट्याची गाठ वगैरे नसावी, त्यामुळं ना याला किसणीने असं व्यवस्थित असं खिसून घ्यायचं आहे ह्या छोट्याशा किसणीने.
तर आता इथे बटाटे खिसून झाल्याच्या नंतर मी टाकणार आहे याच्यामध्ये 1 चमचा ओवा, असे हाताने क्रश करून टाकायचा आहे. आणि त्यानंतर टाकायचं आहे इथे 1 चमचा लाल तिखट आणि चिली फ्लेक्स पण टाकले तरी चालतात याच्यामध्ये, पण माझ्याकडे ते नव्हते त्यामुळं मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर टाकायचं आहे चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर टाकायची आहे कोथिंबीर. तर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून द्यायची आणि त्यानंतर मग शेवटचं टाकायचं आहे अर्धा लिंबू. आणि लिंबाच्या रसानं ना याला एकदम चटपटीत अशी चव येते याला. तर आता हे जे सगळं मिश्रण आहे हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि जसं आपण चपात्याचा पिठाचा गोळा करतो ना चपात्या बनवण्यासाठी, तशा प्रकारे याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हाताला लावायचं आहे थोडंसं तेल आणि त्यानंतर याचे ना असे छोटे छोटे गोळे घ्यायचेत आणि गोल करायचं आणि चपटं करायचं, म्हणजे जसं इडली असते ना तसं. तर हे अशा प्रकारे गोल गोल बनवून ठेवायचे आहेत आणि सगळे गोल बनवून झाल्याच्या नंतर मग त्याला ना उकडून घ्यायचं आहे. तर आता इथे मी ठेवलेलं आहे पॅन आणि त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे अर्धा ग्लास फक्त पाणी टाकलेलं आहे. त्याच्यावरती मग जाळी ठेवलेली आहे. तर माझ्याकडे ना हीच जाळी आहे, दुसरी ते उकडण्याची जाळी असते ती नाही आहे माझ्याकडे. आणि आता ना फक्त 10 मिनटासाठी याला उकडावून घ्यायचं आणि त्यानंतर ना इडलीसोबत खाण्याची जी चटणी असते, सांबार असतं, त्याच्यासोबत आपण हे खाऊ शकतो, खूप टेस्टी लागतं. तर म्हणजे पूर्ण व्हिडिओ मी शूट करू शकले नाही कारण की पाहुणे वगैरे होते त्यामुळं. आणि चटणीची रेसिपी तर मी याआधी भरपूर वेळा तुम्हाला दाखवलेली आहे, इडलीची चटणी कशी बनवायची ते, त्यामुळं ते पुढचा व्हिडिओ मी शूट केलाच नाही. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.